नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास महारुद्र नाईक. तर आपण प्रोमो पोस्ट केलेला होता की नवीन शर्तीच्या मिळकतीबाबत आपण दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये साठेखताचा दस्त नोंदवतो, रजिस्टर कुलमुखत्यारपत्र घेतो आणि त्यानंतर त्या रजिस्टर कुलमुखत्यारपत्राच्या आधारे खरेदी खत नोंदवलं जातं. परंतु त्या खरेदी खताच्या दस्तामध्ये जे नमूद केलेलं असतं की एवढी एवढी रकमेला ती मिळकत विक्री करण्याची ठरलेली आहे आणि एवढ्या एवढ्या मिळकतीला ती मिळकत विक्री केलेली आहे, तर त्या विक्रीच्या पैशाचं काय, ती विक्रीचे पैसे कोणी घ्यायचे आणि ते कोणाला मिळाले असं समजायचं, हा प्रश्न नेहमी कुलमुखत्यारपत्राच्या बाबतीमध्ये अनुत्तरित राहतो. खूप जणांना माहीत आहे की शासनाच्या वेगवेगळ्या शर्ती आहेत, नवीन शर्ती, आणि त्या नवीन शर्तीच्या जमिनी असतात. नवीन शर्तीच्या जमिनीच्या अनुषंगानं दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये बिनकब्जाचं साठेखत जे आहे ते नोंदवलं जातं. त्याचबरोबर ते जे मालक असतात त्या मिळकतीचे ते वेगळ्या जिल्ह्यातील असतात आणि त्यांच्या मिळकती या वेगळ्या जिल्ह्यामध्ये असतात. त्यामुळे त्यांना परत हेलपाटा नको किंवा परत काही गुंतागुंत वाढायला नको म्हणून बऱ्याच वेळा त्या बिनकब्जाच्या साठेखतासोबतच रजिस्टर कुलमुखत्यारपत्राचा दस्त जो आहे तो दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवला जातो. आणि जे साठेखताचा दस्त असतो त्याच्यामध्ये जो मजकूर लिहिलेला असतो ही मिळकत शासनाची आहे, शासनाची परवानगी लागते, ती परवानगी ज्याने काढायची त्या व्यक्तीचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला असतो आणि परवानगी मिळाल्यानंतर खरेदी खत करून घ्यावं असा त्यामध्ये मजकूर असतो. परंतु खरेदी खत जे आहे ते आम्ही तुम्हास करून देऊ असं त्या साठेखतामध्ये म्हटलेलं असतं. आणि त्याच दिवशी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये त्या दस्तासोबतच रजिस्टर बिनकब्जाच्या साठेखताच्या दस्तासोबतच रजिस्टर कुलमुखत्यारपत्राचा दस्त जो आहे तो नोंदवला जातो. आणि त्या रजिस्टर कुलमुखत्यारपत्राच्या दस्ताने जे मालक असतात त्या मिळकतीचे, ज्यांना मालकी प्राप्त झालेली आहे शासनाकडून, तर त्या मालकांकडून जे रजिस्टर कुलमुखत्यारपत्र लिहून घेतलं जातं तर त्या रजिस्टर कुलमुखत्यारपत्रामध्ये सगळा मजकूर लिहिला जातो की ही मिळकत आजपासून तुमच्या ताब्यामध्ये दिलेली आहे, तुम्ही वहिवाटावी, परवानगी काढण्यासाठीचे जी काही प्रोसिजर आहे ती आमच्या वतीनं तुम्ही करावी, त्याचा खर्च कोणी करायचा ते लिहिलेलं असतं. आणि त्याच्यामध्ये पुढं असंही लिहिलेलं असतं की जेव्हा परवानगी मिळेल तेव्हा या रजिस्टर कुलमुखत्यारपत्राच्या दस्ताच्या आधारे तुम्ही ही मिळकत जी आहे ही मिळकत तुम्ही अन्य कोणालाही विक्री करावी. म्हणजेच ही जी मिळकत आहे ते विक्री करण्याचे अधिकारसुद्धा त्या रजिस्टर कुलमुखत्यारपत्राने दिलेले असतात. आता गफलत नेमकी इथे होते, कारण बऱ्याच वेळा आपल्या सर्वांना माहीत आहे की मिळकतीची ॲक्च्युअली किंमत जी असते, खरी किंमत ती वेगळी ठरलेली असते आणि दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये ज्या जे व्यवहार होतात, जे नोंदणी के दस्त केले जातात त्यामध्ये शासकीय किंमत दाखवली जाते. खरं तर हे खूप चुकीचं आहे. रेकॉर्डवर किंमत राहण्यासाठी जी ठरलेली आहे त्याप्रमाणे व्यवहार करणे हे कधीशी कधीही कायदेशीर होते, कधीही सोयीचे होते. परंतु साठेखतामध्ये अल्प रक्कम लिहिलेली असते, शासकीय किमतीप्रमाणे लिहिलेली असते आणि कधी कधी जी व्यवहाराची रक्कम आहे ठरलेली ती सगळी दिलेली सुद्धा असते. कधी कधी ती जी व्यवहाराची रक्कम आहे त्यातली काही रक्कम जी आहे ती शिल्लक राहिलेली असते आणि परवानगी मिळाल्यानंतर ती परत द्यायची असते खरेदी खताच्या वेळेला. आणि जेव्हा त्या रजिस्टर कुलमुखत्यारपत्राच्या आधारे परवानगी काढली जाते आणि कधी कधी तर त्या रजिस्टर कुलमुखत्यारपत्राच्या आधारे मुखत्यारपत्र घेणार व्यक्ती ही खरेदी दस्तामध्ये देणार असं नमूद करून घेणार म्हणून स्वतःच म्हणून खरेदीचा दस्त नोंदवला जातो किंवा कधी कधी कुटुंबातील व्यक्तीच्या नावाने नोंदवला जातो. कधी कधी त्या मुखत्यारपत्रातील दस्ताच्या आधारे अन्य त्रयस्थ व्यक्तीला ती मिळकत विक्री केली जाते. खरेदी खताचा दस्त होतो, त्याप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंदीसुद्धा होतात. परंतु हे सगळं झाल्यानंतर जेव्हा वाद उपस्थित होतो तो म्हणजे मूळ मालकाने जे रजिस्टर मुखत्यारपत्रामध्ये हक्काने अधिकार दिलेले आहेत ते काय दिलेले होते. बऱ्याचशा रजिस्टर कुलमुखत्यारपत्रामध्ये एवढाच मजकूर लिहिलेला आहे की तुम्ही परवानगी काढावी, तुम्ही जमीन वहिवाटावी, तुम्ही ग्राहक पाहावे आणि तुम्ही या मिळकतीची विक्री करावी. हो ठीक आहे, पण विक्री केली, विक्री केलेल्या पैशाचं काय? जे खरेदी खत नोंदवलं जाईल त्या खरेदी खतामध्ये जी रक्कम असेल तर त्या खरेदी खताची रक्कम जे मालक आहेत त्यांच्या वतीनं मुखत्यारपत्र म्हणून, मुखत्यारपत्र घेणार म्हणून मुखत्यारपत्र घेणारी व्यक्ती स्वीकारते. परंतु त्या रजिस्टर मुखत्यारपत्राने ती रक्कम त्या मुखत्यारपत्र घेणाऱ्याने स्वतःच ठेवायची आहे का ती रक्कम स्वीकारून मूळ मालकाला ती रक्कम द्यायची आहे याबद्दल त्या दस्तामध्ये कुठलाही उल्लेख नसतो. त्यामुळं भविष्यकाळामध्ये असे सुद्धा वाद होऊ शकतात की जे दस्त मी लिहून दिलेले आहेत ज्यामध्ये रजिस्टर बिनकब्जाचे साठेखताचा असेल, रजिस्टर कुलमुखत्यारपत्राचा असेल, हे दोन्ही दस्त मी लिहून दिले, यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद नाही आणि मी त्यांना ती मिळकत विक्री करण्याचे सुद्धा अधिकार दिले. परंतु मी त्या रजिस्टर कुलमुखत्यारपत्रामध्ये असं कुठंही म्हटलेलं नाही की तुम्ही ती मिळकत विक्री करा आणि त्याचे आलेले सगळे पैसेही तुम्हीच घ्या. म्हणजे पुन्हा प्रश्न तोच की त्या खरेदीच्या मिळकतीचे जी खरेदीची किंमत आहे ती कोणी घ्यायची, कोणाकडे ठेवायची, तर याबद्दल रजिस्टर कुलमुखत्यारपत्रामध्ये स्पष्टीकरण जरूर लिहा. ती खरेदी विक्री केल्यानंतर त्या आलेल्या विक्रीचे पैसे मूळ मालकाला द्यायचे आहेत का आलेले पैसे जे आहेत ते तो कुलमुखत्यारपत्रधारक जो आहे तो ठेवून घेणार आहे, याबद्दल स्पष्टीकरण असणं हे खूप गरजेचं असतं. अन्यथा त्या खरेदी खताबद्दल वादसुद्धा उपस्थित होऊ शकतात. ही काळजी मात्र जरूर घ्या. म्हणजे आपला रजिस्टर कुलमुखत्यारपत्राच्या आधारे जे खरेदी खत आपण नोंदवलेलं आहे ते खरेदी खत जे आहे ते कायदेशीर होईल आणि more particularly there will be more specification, more clarity in respect of the consideration which is mentioned in the sale deed.
त्या खरेदी खतामध्ये जे काही कन्सिडरेशन अमाऊंट आहे, खरेदीची किंमत आहे, त्याच्याबद्दल अधिक स्पष्टता येईल की who will receive that particular sale amount. आणि ती जर स्पष्टता असेल तर भविष्यकाळामध्ये मात्र त्याबद्दल कोणतेही वाद होणार नाही. ही काळजी जरूर घ्या. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल अद्याप तर जरूर सबस्क्राईब करा आणि एक शेवट शेजारचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल, कोर्ट कचेरी ऑफिशियल या फेसबुकच्या पेजवर, तर पेजला फॉलो करा. आपण जर कैलास नाईक या प्रोफाईलवर जर आपण पाहत असाल तर प्रोफाईलला फॉलो करा. आणि इंस्टाग्राम कोर्ट कचेरी ऑफिशियल हे इंस्टाग्राम पेजसुद्धा आपलं आहे, तर त्याच्यावर जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर त्या पेजलासुद्धा आपण फॉलो करा. खूप खूप धन्यवाद.